आणि हे मान्य करावं लागेल की थोडीशी मरगळ आलेली होती, पण एकदा शरद पवार साहेबांना बघितलं आणि शरद पवारांचे शब्द कानावर पडले की आपोआप कार्यकर्ता तेजोवलयात येतो आणि मला वाटतं त्या तेजोवलयात आणण्यासाठी हे शिबिर उपयोगी पडलं.
या भाषणामध्ये आज प्रामुख्याने दाखवलं की आर एस एस हे काम केलेलं आहे महाराष्ट्रात, अगदी घराघरात जाऊन.
त्यांचं काम म्हणजे त्यांचं राजकीय काम, त्यांचं काम नाही. हे जे मिसअंडरस्टँडिंग आहे ते कृपया क्रिएट करू नका. त्यांनी सांगितलं की त्यांचं, त्यांच्या, त्यांच्या विचारांचं ते डेडिकेशनने काम करतात आणि फॅक्ट है.
नहीं, आव्हाड साहब ने जो तारीफ किया आर एस एस की,
तारीफ नहीं कह सकते, उनका उनके काम की पद्धति के बारे में उन्होंने बोला, उसको तारीफ नहीं कह सकते आप. और ये हम भी मानते ना कि बीस बीस साल वो एक जगह पे जाके रहते. अरे पर मैं फिर से बोल रहा हूं, मैंने खुद ने भाषण में कहा, पवार साहब सामने बैठे थे, मैंने पवार साहब से बोला कि मुझे कुछ बोला और मैंने कहा कि आखिरी दम तक शरद पवार बीजेपी के साथ नहीं जाएंगे. ये क्यों नहीं बताते आप? ये बराबर छुपा के रखे. उन्होंने कार्यकर्ताओं का कहा कि वो भले ही उनके विचार हमको नहीं है, लेकिन वो डेडिकेशन से काम करते हैं. और तो ये तो मान मानना ही होगा ना. किसी की तारीफ करना यानी उसके गले में हाथ डालना, ये राजनीति का नया समीकरण बन गया है. Democracy is based on a simple line, we agree to disagree. तुम्हारा और मेरा विचार नहीं जम सकता है, लेकिन तुम्हारे विचारों का सम्मान करूंगा और उसको तो उन्होंने यही कहा कि उनका डेडिकेशन एंड डिवोशन है. और बी, और ये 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 स्वयं आरएसएस के लोग कहते हैं कि इस बार का जो विजय है, जो ईवीएम के साथ साथ अगर मिला है तो उसमें सबसे ज्यादा हाथ आरएसएस का है. ये आरएसएस के लोग बताते हैं. तो किसी संगठन ने अगर काम किया है तो किया है, उसमें क्या है. हमके हमारे उनके विचार नहीं जम सकते, ये सत्य है, लेकिन उनके काम का इनकार करना ये गलत है.
क्या ऐसी लाइन पद्धति अब आपके पार्टी में, आपके संगठन में भी देखी जाएगी? आइडियोलॉजी के प्रति डेडिकेशन के बारे में आप बात कर रहे हैं,
ये बात इधर से है कि आइडियोलॉजी के प्रति डेडिकेशन रखो. अगर आप सेक्युलर हो तो सेक्युलर हो, उसके परिणामों की चिंता मत करो, अपने विचारधारा के प्रति अपनी निष्ठा कायम रखो, ये उनका उद्देश्य है.
अरे यार, अभी कहीं का मर्जर, इतना बात करने के बाद मर्जर का सवाल पूछ रहे हैं आप. अरे यार, मैं तुमको बोला ना अभी, मैंने खुद ने मेरे ही भाषण में कहा कि कोई मर्जर नहीं, किसी के साथ जाना नहीं. और ये साहब के सामने बोला और साहब ने अपने भाषण में भी बोला, चलो काम पे लग जाओ. तो कौन सा मर्जर की बात कर रहे हैं आप?
दिल्ली में भी चुनाव होने जा रहे हैं, कई सारी इंडिया अलायंस की सहयोगी दल जो है वो आपको समर्थन दे रहे हैं.
है कि दिल्ली के बारे में महाराष्ट्र में चर्चा नहीं होती, वो अलग बैठक होगी, उसमें तय करेंगे. वो पवार साहब निर्णय लेंगे, जो पवार साहब निर्णय लेंगे वो अंतिम रहेगा.
सर, आजच्या बैठकीमध्ये जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून अनेक जणांनी, पदाधिकाऱ्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. स्वतः जयंत पाटील म्हणाले की आठ दिवसाचा आठ आठ दिवसाचा मी मला तुमच्या मुख्यमंत्र्यांनी काम केले त्यासाठी काय आणि त्यानंतर मी माझं
नाही, असं तुम्ही आपला आपली मतांतर आमच्यावर टाकू नका. हा, हे मी तुम्हाला आत्ता सांगतो की जेवढी मेहनत जयंत पाटील साहेबांनी पक्षासाठी केली, पक्षाला वेळ दिला, यश अपयशावरती अध्यक्षपद ठरत नाही. मग लोकसभेचे यश हे जयंत पाटलांचं यश आहे. सहा महिन्यात बदललं तर मग जयंत पाटलांना काढून टाकायचं, हे कुठलं नवीन गणित आहे? आणि हे मी माझ्या भाषणात बोलून दाखवलंय. तेव्हा अशी चर कार्यकर्त्यांनी मतं मांडावीत असं साहेबांचे नेहमी विचार असतात, पण शेवटी अंतिम निर्णय साहेब घेणार आहेत. हाच आमचा पक्ष याच्यासाठीच ओळखला जातो की आमच्या पक्षामध्ये समोर शरद पवार बसलेले असतात आणि कार्यकर्त्यांना बोलण्याची संधी मिळते आणि ते बोलतात. हीच आमची वेगळे हाच आमचा वेगळेपणा आहे, हीच आमची ओळख.
या सगळ्या संदर्भात आता पदाधिकाऱ्यांनी अनेक सूचना मांडलेल्या आहेत. पदाधिकारी म्हणतात की आपण कुठेतरी मागे पडलेलो आहे सगळ्यांनी.
मग लोकसभेला कसे काय जिंकलो हा प्रश्न मी कार्यकर्त्यांना विचारला. तेव्हा पराभवानंतर थोडीशी मरगळ येते, ती साहजिक आहे आणि ती दिसते बैठकांमधून. ती बैठ त्या त्यांची मरगळ काढण्यासाठी तर बैठक होती.
पक्षामध्ये कुठेतरी वाद सुरू नाही आहे का? कारण की ज्या पद्धतीने जयंत पाटील या- यांना प्रदेशाध्यक्ष पदावर काढा असं सातत्यानं काही पदाधिकारी, काही नेते मंडळी पक्षाच्या पक्षाच्या बाजूला राहून काम करत असतात.
मी तरी मी तरी कधी बोललेलो नाही, माझ्या कानावर कधी कोणी घातलेलं नाही आणि मी ह्या मताचा नाही की जयंत पाटलांना बाजूला काढावं. आणि तशी कुठलीही मागणी ही आजच्या ह्याच्यामध्ये कुठल्याही कार्यकर्त्यांनी केलेली नाही.
पवार.
जयंत पाटील असा काही
मला वाटत नाही रोहित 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 पवार विरुद्ध जयंत पाटील, मी कसा विचार करता हो? सिनियरिटी बघा ना जरा जयंत पाटलांची. तुम्ही म्हणजे politics should not be media driven. मीडियाने तुमच्या पॉलिटिक्सचा मार्ग दाखवू नये. तुमचं पॉलिटिक्स तुमचं तुमचं ठरत असतं. तेव्हा शरद पवार, रोहित पवार विरुद्ध जयंत पाटील ही लढाई अजिबात या पक्षामध्ये नाही. तेवढे समजूतदार रोहित पवारही आहेत आणि तेवढी परिपक्वता ही जयंत पाटलांमध्ये पण आहे.
सर, अजित पवारांनी आज अखेर मौन सोडलेलं आहे. पुण्यामध्ये आज त्यांनी मुंडे मुंडेंच्या सगळ्या प्रकरणांवरून त्यांनी माध्यमांना उत्तर देताना सांगितलं की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याचं कारण काय, कारण की तीन तीन संपूर्ण यंत्रणा, तपास यंत्रणा या सगळ्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये लागलेल्या आहेत. अशातच जोपर्यंत धनंजय मुंडे दोषी होत नाही तोपर्यंत त्यांचा पक्ष कोण काढणार नाही असं त्यांचं मत आहे.
अहो अहो नैतिकता नावाची गोष्ट असते ना, नैतिकता, त्या नैतिकतेचं काय करायचं? आम्ही कुठे म्हणतो की धनंजय मुंडेंनी खून केला? मग जो खून करणार आहे स्वतः धनंजय मुंडे सांगतात तो माझ्या सर्वात जवळचा माणूस आहे. मग सर्वात जवळचा माणूस जर खून त्या काय खंडणी बिंडणीमध्ये, ती खंडणी कशासाठी मागितली गेली? माझा आरोप आहे आणि मी तो सिद्ध करून देईन की ती खंडणी म्हणजे इलेक्शन फंड होता. मग इलेक्शन कोणाचं होतं? अजित पवार काय म्हणतात, त्यांचं त्यांचं पाठराखण करणं त्यांचं काम आहे. महाराष्ट्राचा इतिहास काय सांगतो? अब्दुल रहमान अंतुले, निलंगेकर, विलासराव देशमुख, आर आर पाटील, मनोहर जोशी, काय झालं? किती पुरावे मिळाले त्यांच्या विरुद्ध? अशोक चव्हाण, स्वतः अजित दादा, स्वतः अजित पवार कशाला राजीनामा दिला होता? तुमच्या विरुद्ध पुरावे मिळाले होते का? कोर्टात गेले होते का? तुम्हाला शिक्षा झाली होती का? कशाला दिलात राजीनामा? हे बघा, तुम्हाला डिफेन्स डिफेन्स करायचा आहे ना, करा, पण मग याची उत्तर द्या. तुम्ही का राजीनामा दिलात? तुम्ही दोषी होतात का? तुम्ही सत्तर हजार कोटी रुपये खाल्ले होते का? खाल्ले होते का सत्तर हजार कोटी रुपये? सांगा महाराष्ट्राला, का दिलात राजीनामा? असं दुहेरी हे चालू नका. तुम्हाला वाचवायचंय धनंजय मुंडेंना वाचवा, पण मग ह्याचं उत्तर द्या की तुम्ही राजीनामा का दिला होता?
धनंजय मुंडेंना दादा वाचवत असतील तर त्याचे धागेदोरे या सगळ्या प्रकरणातले अजितदादांपर्यंत आहेत का?
हे बघा, मी अजूनही सांगतो की धनंजय मुंडे यांचा या खुनात सहभाग आहे असं माझं अजिबात मत नाही.
पण मग तुम्ही जे तीन पोलीस एस आय टी मधनं काढून टाकलेत की ते वाल्मिक कराडचे मित्र आहेत म्हणून, तर त्यांना का काढलं? कारण का तुमचं मत असं आहे की त्यांच्यावरती प्रभाव पडू शकतो त्या चौकशीवरती. जर त्यांच्यावरती प्रभाव पडू शकतो तर मग धनंजय मुंडेंचा प्रभाव चौकशीवर पडू शकणार नाही का, हा प्रश्न उभा राहतो. रामगिरी महाराज, आता मूर्खांवरती बोलणं सोडून दिलं पाहिजे.